नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत 7 Kapyache ghavne. तर इथे मी 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे, कारण आधी आपण सारण करणार आहोत. आता यामध्ये आपल्याला 1.5 वाटी ओला नारळाचा किस घ्यायचा आहे, म्हणजे मी खवून घेतले आहे नारळ. तर मध्यम आचेवरती आपल्याला एखाद मिनिटभर आपल्याला हे असं परतवून घ्यायचं आहे. आता 1.5 वाटी खोबऱ्यासाठी आपल्याला इथे 1.75 वाटी गूळ घ्यायचा आहे. तर गूळ मी असा बाजारातून आणलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही किसणीवरती देखील किसून घेऊ शकता किंवा सुरीने कापून तो सुद्धा घेऊ शकता. मी अशी पावडर आणलेली आहे. आता हे दोन्ही आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही काजू, बदाम आणि काही सुके मेवे देखील घालू शकता. गॅस मी आधी सुरुवातीला मोठा केलेला, आता लहान केलेला आहे. आता लहान आचेवरतीच आपल्याला हे परतवत राहायचं आहे. फक्त थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे. आता हे थोडंसं ओलसर झालेलं आहे, तेव्हा यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची आहे. तर 1 चमचाभर मी इथे वेलची पूड आणि थोडीशी जायफळ पूड घातलेली आहे. आता परतून घेऊया. कोकणात हा आमचा पारंपरिक पदार्थ आहे. हा पदार्थ आम्ही गणपतीच्या दिवसामध्ये, नारळी पौर्णिमा किंवा नागपंचमीला करतो. तर तुम्ही करून बघा, खूप छान होतो. आता आपल्या इथे सारण छान झालेलं आहे, बंद करूया गॅस. आता इथे घावणे करण्यासाठी आपल्याला 2 वाट्या तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हे पीठ थोडंसं सरसरीतच घ्या, घावणे करायला असं सरसरीत पीठ लागतो, अगदी बारीक दळून आणू नका. आता यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे. आता 2 वाट्या तांदळाच्या पिठासाठी 4.5 वाटी आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. तर आधी 3 वाट्या मी घेतलेल्या आहे, 1.5 वाटी नंतर घेते. पहिला पीठ भिजून घ्यायचं आहे. पाणी हे नेहमी तांदळाच्या पिठावरती ठरलेलं असतं. आता माझ्याकडे जे पीठ आहे त्याला एवढंच पाणी लागतं म्हणून तेवढंच मी घेतलेलं आहे. तर तुम्ही त्याप्रमाणे आधी घालून बघा पाणी किती लागते, त्याप्रमाणे तुम्ही पाणी घ्या. आता राहिलेलं 1.5 वाटी पाणी घालूया. तर 4 झाले आणि हे अर्धी वाटी, 4.5 वाटी आपण इथे पीठ घेतलं. तर घट्टसर ताक असतं ना त्याप्रमाणे आपल्याला इथे पातळ करून घ्यायचं आहे. बघा, अगदी पातळ करायचं नाही. आता घावण घालण्यासाठी आपल्याला असा लहानसा पेला घ्यायचा आहे. त्यानंतर नारळाची अशी शेंडी घ्यायची आपल्याला तेल लावायला आणि थोडंसं तेल पण घ्यायचं आहे. आता घावण मी या बिड्याच्या तव्यावरच करणार आहे, म्हणजे 7 कप्याचे जे आपण घावण करणार आहोत ते मी बिड्याच्या तव्यावर करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर नॉनस्टिक तवा घेतला तरी चालेल. आता तेल लावून घेऊया. आता गॅसची आच इथे मध्यम करायची आहे आणि हे जे आपण मिश्रण केलं आहे घावणचं ते वर खाली करून घ्या. प्रत्येक वेळेला असं तुम्हाला वर खाली करूनच नंतरच घावण तव्यावरती घालायचं आहे.
आता इथे गॅसची आग मोठी करून आपल्याला लगेच झाकण ठेवायचं आहे आणि लगेच 10 सेकंदाने आपल्याला झाकण काढायचं आहे. सुरुवातीला आधी गॅसची आग मोठीच ठेवा. आता हे घावणचं पीठ जे आपलं आहे हे कोरडं पडायला लागलं की गॅसची आग आपल्याला इथे मध्यम करायची आहे. आता इथे बाजूने अशा कडा सुटायला लागल्या ना की यामध्ये आपण हे जे सारण बनवले खोबरं आणि गुळाचं ते टाकायचे. थोडं थोडं अगदी टाका, हाताने थोडं सारखं करून घ्या. आता ही बाजू यावरती टाकायची. आता इथे गॅसची आग लहान करायची आहे, तेल लावून घ्यायचंय. तर असं बाजूला तेल लावून घ्या आधी. त्यानंतर हे घावणचे जे पीठ आहे ते वर खाली करून घ्यायचंय आणि या भागात टाकायचंय आणि वरती ठेवायचंय झाकण आणि गॅसची आग मोठी करायची आहे. लगेच झाकण काढायचंय आणि घावण असं कोरडं होऊ लागलं की गॅसची आग मध्यम करायची. थोडा वेळ थांबायचंय जोपर्यंत बाजूच्या कडा सुटत नाही. आता या भागात सारण घालायचंय जसं आपण इथे घातलेलं, सर्व बाजूने सारखं घालायचं, अगदी थोडं थोडं घालायचंय. आता ही बाजू पलटून यावरती टाकायची. गॅसची आग आता इथे लहान करायची आणि तेल लावून घ्यायचंय. असे आपल्याला 7 कप्पे होईपर्यंत मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही हे करत राहा. म्हणजे पीठ आधी घाला, त्यानंतर वर सारण टाका. सुरुवातीला गॅस मोठा करायचा आहे, नंतर मध्यम करायचा आहे, परत टाकताना लहान करायचं आहे, लक्षात ठेवा. तर हा आता आपला 7वा कप्पा आहे.
तर आपले 7 Kapyache ghavan झालेले आहे. आता गॅस बंद करायचा आहे. बाकीचं जे मिश्रण आपलं राहिलेलं आहे ते नंतर मी करेन. आता हे काढून घेऊया एका ताटलीमध्ये. आता हे गरम असतानाच कट करून घ्या, किती भाग पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही कट करा. तर आपलं 7 कप्प्याचं घावन झालेलं आहे. तुम्ही ही रेसिपी करून बघा, खूप छान होते. रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.